श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1694व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी, शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024. आज भगवान श्री दत्तात्रेय जयंती. अहिल्यानगर येथील श्री दत्त देवस्थान येथे खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहिल्यानगर येथे परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. दिनांक 6/6/1993, बैठक क्रमांक 162. प्रश्न आहे, मनुष्य देह कसा सांभाळावा? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करतात, अनेक जन्मानंतर हा मनुष्य देह प्राप्त झाला आहे. याला व्यवस्थित सांभाळण्याचं काम तुमचं आहे. आपल्याला जे काही प्राप्त व्हायचे आहे ते ह्या देहामार्फत प्राप्त करायचे आहे. म्हणून देहाकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. प्रत्येकाला सतत काम केल्याचा कंटाळा येणं स्वाभाविकच आहे. विरंगुळा म्हणून कोणी पान खाते, कोणी सिगरेट ओढतात, तर कोणी तंबाखू खातात. वरील गोष्टींची तर सवयच जडते. जेवणानंतर सुपारीचे एक दोन लहान तुकडे तोंडात घालून चघळणे वाईट नाही, ते पचनालाही मदत करते. कधीही जास्त सुपारी खाऊ नये. सुपारी म्हणजे लाकूडच. जास्त सुपारी खाल्ल्याने आवाज बेढब व जड होतो, उच्चार स्पष्ट होत नाहीत. वास्तविक पाहता आवाज गोड असावा. अति सुपारी खाल्ल्याने आवाज बिघडतो. स्त्रियांना सुपारी खाण्याचा फार नाद असतो. लाल भरडी सुपारी खातात. एका वेळेला एक अख्खी सुपारी खाल्ल्याशिवाय समाधानच होत नाही. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच. स्त्रियांचा आवाज किती कोमल व मधुर असावा, परंतु यांचा आवाज बेढब व पुरुषासारखा जाड झाला आहे. दुसरे म्हणजे तंबाखू तर पालाच आहे. काही लोकांना तंबाखूमध्ये चुना मळून खाण्याची सवय असते. ही इतकी वाईट सवय आहे की जर चुना मिळाला नाही तर काही वेळेला भिंतीला लावलेला चुना नखाने खरवडून काढताना काही लोकांना मी पाहिलेला आहे. काय म्हणावे या सवयीला? हे लोक सवयीच्या आहारी गेले आहेत असेच म्हणावे लागेल.
काही लोक विरंगुळा म्हणून सुरुवातीला दिवसातून एखादी दुसरी सिगारेट ओढतात. पुढे त्यांना इतकी सवय लागते की दिवसाला 1-2 पाकिटं संपवल्याशिवाय चैन पडत नाही. सिगारेट ओढणंही वाईटच. त्यामुळे विषारी वायू पोटात जातो व हळूहळू रक्तामध्ये भिनायला लागतो. सिगारेट ओढणाऱ्यांना कफाचा विकार लवकर होतो. तसे म्हटले तर वरीलपैकी कोणत्याही गोष्टींची शरीराला आवश्यकता नाही. जर तुम्हाला सवयच लागली असेल तर सुटू शकत नसेल तर प्रमाण एकदम कमी करा. नंतर हळूहळू ते बंद करण्याकडे कल ठेवा. आमच्याकडे एक 60 वर्षांची स्त्री दर्शनाला येते. तिला कफामुळे जिना चढण्या उतरण्याचा फार त्रास होतो, म्हणून अख्ख्या दिवसामध्ये एकदाच मुश्किलने जिना उतरते. तिने मला विचारले की तिला कफाचा फार त्रास होतो. अनेक औषधोपचार केले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. काहीतरी मार्ग दाखवा. मी तिला सांगितले की सुवर्ण उकळून ते पाणी प्या. सुवर्ण उकळताना ते पितळेच्या भांड्यात उकळावे. स्टेनलेस स्टील किंवा तांब्याचे भांडे नसावे. सहन होईल इतके गरम पाणी प्यावे. त्यामुळे हमखास फायदा होतो. तिने वरीलप्रमाणे प्रयोग केला व 3 दिवसात तिचा कफ कमी झाला व स्वतःच्या घराचा जिना उतरून ती रोज दर्शनाला येऊ लागली. पावसाळ्यात आकाशात ढग जमू लागले की कफ असणाऱ्यांना त्रास होतो. ह्याशिवाय जेथे धूळ जास्त उडते त्याचा जास्त त्रास होतो. सुवर्ण पाण्यात उकळल्याने सुवर्ण कमी होत नाही, परंतु सुवर्णाला पाण्याचा स्पर्श झाल्याने त्या पाण्यात सुवर्णाचे गुण उतरतात, म्हणून अंगावर सुवर्ण धारण करतात. दुसरे म्हणजे सुवर्ण महत्वाचे की माणसाचा जीव महत्वाचा? ज्यांना परमार्थात प्रगती करायची आहे त्यांना कांदा व लसूण वर्ज्य आहे. ज्यांना कांद्याशिवाय चालतच नाही त्याने प्रमाणात घ्यावा. कांदा पचायला फार जड आहे. कांद्याची चकती चिकट असते, ती शरीराचे आत जाऊन चिकटून बसते. दुसरं म्हणजे कांद्याच्या चकत्या लवकर विरघळत नाहीत, म्हणून कांदा पचायला जड आहे. ज्याचे वय 50च्या पुढे गेलेले आहे त्याने विशेष काळजी घ्यायला पाहिजे. जेवणावर ताबडतोब नियंत्रण आणावे. संध्याकाळी 2 घास कमी खावेत. 50च्या पुढे शरीरात ताकद येणार नाही व वाढणार नाही. काही लोकांना तोंड बंद राहिले तर चालत नाही, म्हणून ते दिवसभर खा खा करतात. काही लोकांना शेंगदाणे खाण्याची सवय असते. हे जास्त खाणे चांगले नाही, हे तेलकट असतात, त्यामुळे शरीर स्थूल बनते. 2 जेवणामध्ये कमीत कमी 8 तासांचे अंतर पाहिजे. जर मध्येच फार भूक लागली तर एखादे फळ खावे, त्याने त्रास होणार नाही.
जे वयाने 50च्या आत आहेत त्यांनीही आतापासून देहाची काळजी घ्यायला सुरुवात करावी. उद्या कोणी म्हणेल की त्यांचे वय अजून लहान आहे, खुशाल खात राहा व पोट भरीत राहा, याला काही अर्थ नाही. एकदा शरीराला जास्त अन्न घेण्याची सवय लागली म्हणजे ही सवय लवकर जात नाही. वय जरी वाढत गेले तरी सवयी कायम राहतात व उतार वयात त्रास होतो. तसे म्हटले तर शरीराला इतक्या मोठ्या आहाराची गरज नाही, फारच थोड्या अन्नाची गरज आहे. शरीरात ठराविक प्रमाणात मांस तयार व्हावे. जर जास्त प्रमाणात निर्माण होऊ लागले तर शरीर स्थूल व त्रासदायक होईल. काही लोकांना जास्त मीठ खाण्याची सवय असते. स्वयंपाक करताना त्यात चव यावी म्हणून नेहमीप्रमाणे थोडे मीठ टाकलेले असतेच. याशिवाय ते जेवायला बसले की पुन्हा वरतून मीठ घेतात. याशिवाय त्यांना जेवण आवडत नाही. आपल्या शरीराला इतक्या जास्त मिठाची गरज व आवश्यकता नाही. अति मिठामुळे ब्लड प्रेशरचा त्रास सुरू होतो. शिवाय तोंड वाकडे होते. ताक घेणे चांगले. काही ताक घेणारे मीठ घेत नाहीत. जर ताकात थोडे मीठ घातले तर शरीराला अधिक सोयीस्कर होईल. जे लोक जड पदार्थ खातात त्यांनी 50च्या पुढे विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. जर यांना त्रास झाला तर देव किंवा मी काही मदत करू शकणार नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या या अमृतकणातील प्रश्नाच्या खुलासाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.